I News.
Baglan तालुक्यातील केरसाणे येथे उद्या मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी उत्तर महाराष्ट्रासह कसमादे पट्ट्यातील वैभवात भर टाकणाऱ्या फिरत्या नारळाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने सकाळी पालखी मिरवणूक, दुपारी रिंगण सोहळा, रात्री आळंदी येथील ज्ञानेश्वर माऊली कदम छोटी माऊली यांचा कीर्तनाचा कार्यक्रम असून या सोहळ्याची तयारी पूर्ण झाली आहे. ऐंशी हजार भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याचे केरसाणे येथील ग्रामस्थांनी सांगितले. वैकुंठवासी गुरुवर्य जोग महाराज, वैकुंठवासी गुरुवर्य मामासाहेब दांडेकर, वैकुंठवासी गुरुवर्य कृष्णा गुरुजी जायखेडा व वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम महाराज गोराणे यांच्या प्रेरणेने व हबप यशोदा अक्का जायखेडा यांच्या मार्गदर्शनाने गेल्या अनेक वर्षांपासून संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज त्र्यंबकेश्वर पदयात्रेनिमित्ताने या कार्यक्रमाची परंपरा कायम सुरू असून पन्नास वर्षांच्या प्रतीक्षेनंतर यंदा एक्कावन्नावा हा कार्यक्रम लोकसहभागातून केरसाणे येथे होत आहे. दिनांक नऊ जानेवारी रोजी हबप शांतिसागर जयराम बाबा गोंडेगावकर, आचार्य हरिभाऊ महाराज भवाडे, विश्वनाथ महाराज तळवाडे, भाऊसाहेब महाराज शास्त्री वाराणसी, अशोक भाऊ भीमाशंकर, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, पालकमंत्री दादा भुसे, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार दिलीप बोरसे, शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, लोकसभा संसद बिहारचे ब्रह्मानंद आनंद पासवान, बिहार आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले, माजी पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर, राष्ट्रीय युवा अध्यक्ष नितीन कुमार दिग्वेदी, पोलीस अधीक्षक लाचलुचपत शर्मिष्ठा वालावलकर, बाल हक्क आयोगाच्या सायली पालखेडकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे, माजी आमदार संजय चव्हाण, विधान परिषद सदस्य श्रीकांत भारती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या निमित्त रिंगण सोहळा, माऊलींच्या पादुका मिरवणूक, हरिपाठ, निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव नियोजन असून गावात भक्तिमय वातावरणात गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. गुजरात, मध्य प्रदेश, नंदुरबार, अक्कलकुवा सरहद्दीवरून भाविक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी कसमादे पट्ट्यातील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन केरसाणे ग्रामस्थांनी केले आहे. असे आहे महाप्रसादाचे नियोजन. तीस क्विंटल साखर, तेरा क्विंटल चना डाळ, दहा क्विंटल तूर डाळ, चाळीस पोते तांदूळ, एकशे पंचवीस तेल डब्बे, वीस क्विंटल मठ, पत्रावळी सत्तर हजार, शेंगदाणे तीन क्विंटल.
लहान थोर याती भलती नारी नर. गुरुवर्य महन्मनीय कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या आशीर्वादाने श्रद्धास्थान सौ यशोदाजी अक्का श्री क्षेत्र जायखेडा यांच्या आधिपत्याखाली केरसाने, तालुका satana, जिल्हा नाशिक या ग्रामस्थांच्या सर्वांगीण सहकार्यातून एक दैदिप्यमान असा फिरता नारळीय कार्यक्रम येत्या नऊ जानेवारीला संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी नऊ वाजता पूजनीय सद्गुरू कृष्णाजी माऊलींच्या पादुका श्री क्षेत्र जायखेड्यावरनं केरसाने येथे आणल्या जातील. नंतर केरसाने ग्रामस्थांकडनं पूजनीय माऊलींच्या पादुकांचं भव्य असं पूजन होईल. नंतर संपूर्ण गावामध्ये पादुकांची शोभायात्रा निघेल आणि दुपारी दोन ते चार ह्या वेळामध्ये गोल रिंगण कार्यक्रम संपन्न होणार आहे. गोल रिंगण झाल्यानंतर वारकरी हरिपाठ होईल. रात्री नऊ ते अकरा हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरजी माऊली कदम, छोटे माऊली आळंदीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. सकाळी दहा वाजेपासनं तर रात्री नऊ वाजेपर्यंत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी केरसाने ग्रामस्थांकडनं महाप्रसादाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी वारकरी संप्रदायातील सर्वच थोर अर्धोर्यू उपस्थित राहणार आहेत. तसेच राजकीय क्षेत्रातील आदरणीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, नामदार दादाजी भुसे साहेब, नामदार सुभाषजी बाबा भामरे असे अनेक मंत्री महोदय या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपणही या कार्यक्रमासाठी हजर राहावं, कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावं, ही सर्व भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे. रामकृष्ण हरी.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.